तर गुड मॉर्निंग सर्वांना, जय सेवालाल. तर आज आहे Sunday, संडेचा व्लॉग आहे आज. आणि आज जरा उशिराच उठले, त्यामुळे खूप आंघोळ फ्रेश वगैरे झाले आणि मुलंसुद्धा लगेच माझ्या पाठीपाठीच उठले होते. तर मग त्यांना नाश्ता हवा होता, तर मग पटकन प्रथमेश 2-3 दिवसाचा म्हणत होता का मला मम्मी मॅगी खायची म्हणून, पण मी त्याला टिफिनला किंवा शाळेत जात असतो तेव्हा मी त्याला मॅगी देत नाही. मग आज Sunday होता तर म्हटलं ठीक आहे चल तुला नाश्त्याला आज मॅगी करून देते. मग त्यालाच काय, मग सर्वांसाठीच मॅगी बनवली मी आज. आणि नाश्त्याची बनवायची सुरुवात झालेली आहे. आणि Sunday असा असतो ना का मुलांना सुट्टी असते ना, आपल्याला एक्स्ट्राची कामं असतात. मग संडेची सुट्टी आपण बायांना असतात असं म्हणूच शकत नाही का संडेची उलट आपल्याला एक्स्ट्रा कामं असतात. चार दोन कामं तर एक्स्ट्राचेच निघून जातात. त्यानंतर मुलांना सुट्टी असल्यामुळे त्यांचंसुद्धा खूप आरामशीर चाललेलं असतं. काही त्यांचे एक्स्ट्राचे बुक्स वगैरे बघणं, हे करणं, पसारा काढणं, एक्स्ट्राचे कपडे वगैरे धुणं, हे सर्व कामं आपल्याला संडेला असतात. त्यामुळे आपल्याला सुट्टी संडेला नसणारच. आणि त्यानंतर मग आम्ही सर्वांनी मिळून मॅगीचा नाश्ता केला, गरम गरम मॅगी खाल्ली. तसंच मग सकाळचा नाश्ता तर आवरला. मग म्हटलं चला हातासरशी पटकन स्वयंपाकसुद्धा करून घेऊया. आणि इकडं बघितलं का मुली आंघोळ वगैरे करायचे सोडून TV बघण्यासाठी बसलेले आहे. मग मी माझा स्वयंपाक आवरून घेते, तोपर्यंत मुलांचं चालूच होतं आवरणं. मग म्हटलं बाकीची घरातली कामं नंतर करता येतात, कारण की आज मुलं घरात असलं त्यांना कधीही भूक लागते. नाश्ता जरी झालेला असला तरी पण मग तो म्हणून म्हटलं पहिले स्वयंपाक वगैरे आवरून घेऊया. मग चपात्या वगैरे करून घेतल्या, भाजी वगैरे करायची होती. मी उडदाची डाळ बनवली होती सकाळी सकाळी, कारण की घरी असले मुलं की त्यांना वरण भात हा लागतोच. त्यामुळे मी उडदाची डाळ भात केलेला होता आणि चपात्या केल्या होत्या. हे सगळं आवरून घेते आणि त्यानंतर मग एक पार्सल येणार होतं आज. ते पार्सल मी प्रथमेश मला खूप दिवसाचं म्हणत होतं मला हे मम्मी पुस्तक पाहिजे म्हणून, पण त्याला मी न सांगता ते ऑर्डर केलं होतं. एक शिवाजी महाराजांचं पुस्तक होतं आणि एक पृथ्वीराज चव्हाणांचं, असं कॉम्बोमध्ये मला भेटलं. मिशोवरून खूप छान प्राईजमध्ये भेटलं, एकदम अफोर्डेबल प्राईजमध्ये भेटलेलं आहे. तर मी ते त्याच्यासाठी आज ते रिसीव होणार आहे. आज मी ऑर्डर केलेलं होतं, तर त्याला आज मी ते सरप्राईज देणार आहे, आलं का. आणि त्यानंतर समृद्धीचा आहे ना शाळेमध्ये डान्स होता राजस्थानी लुकवर, तर तिला तो लेहंगा भेटलेला होता शाळेतून, त्यांनी रेंटवर आणलेला होता. तर त्यांचा ना डान्स वेळेवर का कॅन्सल झाला माहीत नाही का आता. तर नंतर मग त्यांनी सांगितलं का आम्ही घरीच लुक करून आणि मम्मी फोटो वगैरे काढू का. मग दोघी बहिणींनी बारी बारी करून तो लेहंगा घालून असं छान असा राजस्थानी लुक केला, फोटोज वगैरे काढले आणि प्रथमेशचं सरप्राईज आलेलं होतं. आणि ते बघित ते सरप्राईज आलं, मी जेव्हा तो पार्सलवाला आला तेव्हा त्याने बघून घेतलं का पार्सल आलेलं आहे. तो पळत लगेच माझ्या मागं आला आणि मम्मी दाखव ना काय आलेले. मग ते पुस्तक पाहून तो त्याला इतका आनंद झाला खूप जास्त. नंतर तो थोड्या वेळात मग खेळायलासुद्धा गेल्याने पहिले ते पुस्तक खोलून बघितलं व्यवस्थित, एखादी एक स्टोरी त्यांनी मला वाचायला लावली आणि त्याने ऐकलीसुद्धा खूप छान. आणि मग गेला तो खेळायला. मग मी मला रोज एक स्टोरी सांगा असं याच्यातली, तर मग ठीक आहे, ते त्याच्यासाठीच मागवलेलं होतं, त्याला खूप आवडलं. पोरांना एखादी वस्तू छोटी असो पण ते आवडली ना खूप छान वाटतं. तर मग हे त्याच्यासाठी मी मागवलेले होते पुस्तकं. त्यानंतर मी थोडा बाकीचे कामं केले आणि मग 5 वाजता मी बाजारात गेले. आज रविवार होता, तर मी रविवार बाजारातून खूप सारा भाजीपाला वगैरे घेऊन आले, जो आपल्याला 8 दिवसात लागतो. पण 8 दिवस हा काय भाजीपाला पुरत नाही, तो 2-3 दिवसात संपतो आणि वापस आपला चौथ्या दिवशी हाच प्रश्न असतो, भाजीला काय करायचं. तर मग मी हे सगळं ड्रॉ भरून घेणार आहे सर्व काही. मग थोडं थोडं भाजीपाला सर्वच घेऊन येते मी. आणि थंडी असल्यामुळे मी शिमला मिरची वगैरे सर्व घेऊन आले. म्हटलं एखाद्या दिवशी आपण हे पावभाजी वगैरे करूया. मग आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल माझावाला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करत चला आणि मला असंच मोटिवेट करा. मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल, छोटे मोठे व्हिडिओज नक्की तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. आणि आजचा व्हिडिओ नक्की कसा वाटला तेही सांगा. त्यानंतर सर्व आवरलं होतं, जेवण वगैरे केलं आम्ही. आणि मग आम्ही 10 वाजता आम्ही शेकोटी गेली खाली. थंडी खूप जास्त आहे म्हणून मुलांचं चाललं होतं, Sunday होता, शेकोटी करायची. मग शेकोटी गेलो, शेकोटीजवळ जाऊन बसलो आम्ही. आणि आपण तर रिकामं नाही बसणार. मग मी मेथीची भाजी पूर्ण निसत बसले होते, कारण की दुसऱ्या दिवशी मला टिफिनला मेथीचे पराठे द्यायचे होते. तर असा होता आजचा आमचा व्लॉग. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि मनापासून तुमचे धन्यवाद माझा पूर्ण व्लॉग बघितल्याबद्दल आणि thank you सर्वांना.